स्वर्गातून आलेले पांडुरंग भक्त पुंडलिकाला भेटण्याकरिता, तर त्यांनी वीट दिली, तर त्या विटेवर आज 6000 वर्षापासून आपले पांडुरंग उभारूनच आहेत आणि कडेवर हात देऊन आहेत आणि त्यांच्या डोक्यावर महादेवाची पिंड पण आहे. तर महादेवाचा अवतारच आहे पांडुरंग आणि कृष्णाचा पण अवतार आहे, खूप रामाचा पण अवतार आहे. सगळे अवतार आहेत ह्या पांडुरंगामध्ये आणि सगळे हे आपले वारकरी त्या रंगामध्ये रंगून जातात. दर वर्षातून एक वारी असते, एक महिना, तर असे टाळ मृदुंग वाजत असे जातात. आणि पावसाळ्याचे दिवस असतात, तर पावसाळ्यामध्ये सगळे लोक पेरण्या वगैरे करून असे वारीला जातात. तर पांडुरंग त्यांच्या शेताची राखणी पण करतो आणि त्यांनी असं त्यांचा आनंद घेत टाळ मृदुंगाचा त्यांनी पांडुरंगाचे दर्शन करून पण येतात. तर इतकं स्वर्गच आल्यावानी असतं महिन्यात वर्षातून एकदा हे असं पंढरपूरचा. तर इतका सोहळा किती आनंदी आनंद आहे माझ्या पंढरीच्या पांडुरंगाचा. तर पांडुरंग तर आपल्या हृदयातच आहे आणि आपण जे देवाला भक्ती केली तर ते देव आपल्याला प्रसन्न होऊन आपल्याला काहीतरी देऊन जातोच. पण हे वारकरी तर खूपच आनंदी आहेत. टाळं मृदुंग आणि झेंडा तर मानाचा असतोच, झेंडा घेऊन जातात आणि विणेकरी विणा पण खाली ठेवत नाहीत. रात्रंदिवस त्यांच्या खांद्यावर विणा असतो, ते एक पाळीवाळी घेतात विणा. तर असा आनंद आपल्या पंढरीनाथाचा आहे. तर मी काही चुकले असेल तर बोलताना मला माफ करा, मला काही तेवढी माहिती नाही, पण मी जे बघते दृश्य ते मला खूपच आनंद होत आहे. आणि हे झेंड्याचा सोहळा, पांढरे कपडे, पांडुरंगासारखे सगळे दिसत आहेत, बुक्का लावून कंपाळी आपला आणि टाळ मृदंगाचा फुगड्या ते किती सुंदर खेळतात. हे सगळे हे दृश्य स्वर्गातलंच आहे पांडुरंगाचं आणि आपण पांडुरंगाचे लीन झालेले आहेत. आणि इकडे माझ्या मायमाऊल्या पण फुगड्या खेळत आहेत. जय हरी पांडुरंगा.